Kalyan डोंबिवली ते नवी मुंबईचा प्रवास आता फक्त 40 ते 45 मिनिटात करणं शक्य होणार आहे. सध्या kalyan, डोंबिवली आणि आसपासच्या परिसरात राहणाऱ्या नागरिकांना नवी मुंबईत येण्यासाठी रेल्वे किंवा रस्ते मार्ग हे दोनच पर्याय उपलब्ध आहेत. रस्त्याने नवी मुंबई गाठण्यासाठी 1 ते 1.5 तासांचा प्रवास करावा लागतो. तसंच लोकल मार्गाने प्रवास करायचा झाल्यास ठाण्यात यावे लागते आणि पुन्हा दुसरी लोकल पकडून नवी मुंबईला जावं लागतं. पण आता kalyan, डोंबिवली आणि taloja येथून नवी मुंबईला दररोज प्रवास करणाऱ्या नागरिकांचा प्रवास सुखकर आणि आरामदायी होणार आहे. मुंबई महानगरातील kalyan आणि taloja या दोन महत्त्वपूर्ण शहरांना जलद गतीने जोडण्याच्या दृष्टीने metro मार्ग 12च्या कामाचा शुभारंभ करण्यात आलाय. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde यांच्या हस्ते आणि उपमुख्यमंत्री devendrafadnvise आणि ajit pawar यांच्या उपस्थितीत metro मार्ग 12 प्रकल्पाचा शुभारंभ करण्यात आला. विशेष म्हणजे या प्रकल्पामार्फत metro 12 आणि नवी मुंबई metro जोडण्यात येणार आहेत. काही महिन्यांपूर्वीच मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणने metro 12 आणि नवी मुंबई metro जोडण्यासाठी metro 12च्या डिझाईनमध्ये बदल करण्याचा निर्णय घेतला होता. आता या प्रकल्पाच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. आज आपण हा प्रकल्प काय आहे आणि त्यामुळे काय फायदे होणार आहेत हे जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत अविनाश सूर्यवंशी. मुंबईसह ठाणे, kalyan, डोंबिवली ही शहरे metro मार्गाने जोडून त्यांना वाहतुकीची नवी साधने उपलब्ध करून देण्याच्या हेतूने मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून विविध metro मार्गांची उभारणी केली जाते. ठाणे, भिवंडी, kalyan या metro मार्गाचा विस्तारित भाग असलेला kalyan डोंबिवली taloja metro 12 हा मार्ग सरकारचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. हा मार्ग kalyan पश्चिमेतील कृषी उत्पन्न बाजार समितीपासून सुरू होतो व taloja हे या मार्गातील अंतिम स्थानक असेल. हे अंतर 20.75 किमी इतके आहे, ज्यामध्ये एकूण 17 स्थानके असणार आहेत. या मार्गामुळे kalyan डोंबिवलीतील ग्रामीण भागही metro ने जोडला जाणार आहे. या प्रकल्पाची अंदाजे किंमत सुमारे 5865 कोटी रुपये इतकी आहे आणि हा प्रकल्प 2027च्या अखेरीपर्यंत पूर्ण करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. या मार्गावर दररोज 2.62 लाख लोक प्रवास करतील असा अंदाज वर्तवण्यात आलाय. या metro मार्गिकेमुळे मुंबई, ठाणे, भिवंडी, kalyan, डोंबिवली, नवी मुंबई असा वर्तुळाकार metro मार्ग तयार होणार असल्याने प्रवाशांना अत्यंत किफायतशीर दरात कमीत कमी वेळेत आरामदायी आणि पर्यावरणपूरक प्रवास करता येणार आहे. या प्रकल्पामुळे होणारे फायदे पाहूया. या प्रकल्पामुळे 45 मिनिटे वेळेची बचत होणार आहे. मुंबई metro मार्ग 12च्या उपलब्धतेमुळे मोठ्या संख्येने लोकांसाठी रोजगाराच्या संधी निर्माण होतील. मुंबई metro मार्ग 12च्या उपलब्धतेमुळे गुंतवणूक आकर्षित होऊन ज्यामुळे metro स्थानकांभोवती व्यावसायिक आणि रिअल इस्टेट विकासाला चालना मिळेल. मुंबई metro मार्ग 12 सुरू केल्याने लोकांना खाजगी वाहनांऐवजी सार्वजनिक वाहतूक वापरण्यास प्रोत्साहन मिळेल, ज्यामुळे रस्त्यावरील गर्दी कमी होण्यास मदत होणार आहे. रस्त्यावर होणारे ट्रॅफिक कमी होईल व रस्ते अपघातात घट होण्यास मदत होईल.
अधिक लोक त्यांच्या वाहतुकीचे साधन म्हणून metro ची निवड करत असल्याने इंधनाच्या वापरात घट होईल, ज्यामुळे ग्रीन हाऊस गॅसेस म्हणजेच हरितवायू उत्सर्जन कमी होईल आणि हवेची गुणवत्ता सुधारेल. सदर मार्गिका ही सिडको व MIDC क्षेत्रातून जात असल्याने या क्षेत्रांना भविष्यातील प्रगतीला वाव मिळेल. Kalyan डोंबिवली येथील ग्रामीण भागाच्या विकासाला यामुळे चालना मिळणार आहे. या मार्गिकेचा उद्देश मुंबई शहर आणि त्यात समाविष्ट असलेल्या क्षेत्रातील विकास कामांना गती देणे हा आहे. ही मार्गिका इतर 13 मार्गिकांशी आणि नवी मुंबई मेट्रोशी जोडली जाणार असल्याने taloja हून दक्षिण मुंबई, नवी मुंबई, ठाणे, मीरा भाईंदर, विरार असा कुठेही प्रवास metro नेटवर्कने करणं सोपं होणार आहे. जर ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि mahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.